संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला किती भाव मिळत आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला किती भाव मिळत आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला कमी भाव मिळत आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक सोयाबीनला भाव मिळत आहे याविषयीची सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की जळगावमध्ये तीन हजार तीनशे ते तीन हजार तीनशे रुपये भाव मिळत आहे. माजलगावमध्ये तीन हजार नऊशे ते चार हजार तीनशे रुपयेपर्यंत भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे राहू राहुरीमध्ये चार हजार दोनशे रुपये भाव मिळत आहे. कारंजामध्ये चार हजार चारशे रुपये भाव मिळत आहे. तुळजापूरमध्ये चार हजार तीनशे रुपये भाव मिळत आहे. सोलापूरमध्ये चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपयापर्यंत भाव आहे. अमरावतीमध्ये चार हजार चारशे रुपये भाव मिळत आहे. अमळनेरमध्ये चार हजार शंभर रुपये भाव मिळत आहे. मेहकरमध्ये चार हजार तीनशे रुपये भाव मिळत आहे. जालन्यामध्ये चार हजार तीनशे रुपये भाव मिळत आहे. अकोल्यामध्ये चार हजार चारशे रुपये भाव मिळत आहे. मालेगावमध्ये चार हजार शंभर रुपये भाव मिळत आहे. अकोटमध्ये चार हजार रुपये सोयाबीनला भाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये सोयाबीनला किती भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. हिंगणघाटमध्ये चार हजार चारशे रुपये भाव मिळत आहे. बीडमध्ये तीन हजार आठशे रुपये भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे उमरखेडमध्ये चार हजार चारशे रुपये भाव मिळत आहे. भोकरदनमध्ये बघू शकता की किती भाव मिळत आहे. भोकरदनमध्ये चार हजार शंभर रुपये भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे खानेगाव नाकामध्ये चार हजार दोनशे रुपये भाव मिळत आहे. मूर्तिजापूरमध्ये चार हजार तीनशे रुपये भाव मिळत आहे. मलकापूरमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये भाव मिळत आहे. परतूरमध्ये चार हजार दोनशे रुपये भाव मिळत आहे. लोणारमध्ये चार हजार दोनशे रुपये भाव मिळत आहे. गंगापूरमध्ये चार हजार भाव मिळत आहे. किल्ले धारूरमध्ये चार हजार शंभर रुपये भाव मिळत आहे. अहमदपूरमध्ये चार हजार पन पाचशे रुपये भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे बघू शकता की अहमदपूरमध्ये सगळ्यात जास्त चार हजार पाचशे रुपये भाव मिळत आहे. निलंगामध्ये चार हजार तीनशे रुपये भाव, औसत शहादीमध्ये चार हजार चारशे रुपये, मुखरमध्ये चार हजार पाचशे रुपये भाव, पालममध्ये दोन हजार अठ्ठावी अठ्ठावीसशे भाव. त्याचप्रमाणे नांदूरमध्ये चार हजार चारशे रुपये भाव, सिंदखेड राजामध्ये चार हजार तीनशे रुपये भाव, नेर पर त्याचप्रमाणे नेरमध्ये चार हजार तीनशे रुपये भाव, बाबुळगावमध्ये चार हजार पाचशे रुपये भाव, अफराबादमध्ये तीन हजार सातशे रुपये भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये सोयाबीनला किती भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.